नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये कृषी विद्यापीठ राहुरी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 11 मे 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न स्वर्गीय RS Bafna कृषी तंत्र विद्यालय, कोल्हे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. अनुक्रमांक 1, पदनाम फार्म मॅनेजर, पात्रता MSc agri, पदसंख्या किंवा संख्या 1. अनुक्रमांक 2, पदनाम कनिष्ठ संशोधन सहाय्यक, पात्रता BSc agri, पदसंख्या 2. अनुक्रमांक 3, पदनाम कृषी सहाय्यक, पात्रता कृषी पदवीधारक, कृषी डिप्लोमा, पदसंख्या 1. अनुक्रमांक 4, पदनाम पशुधन पर्यवेक्षक, पात्रता कृषी पदवीधारक, डेअरी डिप्लोमा, पदसंख्या 1. अनुक्रमांक 5, पदनाम वरिष्ठ लिपिक, पात्रता MCom/BCom, टॅलीचे ज्ञान आवश्यक, पदसंख्या 1. अनुक्रमांक 6, पदनाम शिपाई, पात्रता SSC, पदसंख्या 1. सूचना: वरील पदांसाठी इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी कागदपत्रासह हा ईमेल ID दिला आहे व खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवावीत. संपर्क श्री रमेशचंद्र बाफना, अध्यक्ष, सो मोबाईल नंबर दिला आहे. श्री मिलिंद पाटील, प्राचार्य सर, मोबाईल नंबर दिला आहे. टीप: आपणास मुलाखतीसाठी भ्रमणध्वनीद्वारे दिनांक कळवण्यात येईल. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.